म्हणतात ना, बाप नावाचा विठ्ठल पाठीशी उभा असला की आयुष्याचं पंढरपूर सहज गाठता येतं. असं म्हणतात ना, बाप नावाचा विठ्ठल पाठीशी उभा असला की आयुष्याचं पंढरपूर सहज गाठता येतं. सन्माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय व्यासपीठ, सन्माननीय वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी आज तुमच्यासमोर माझ्या वडिलांविषयी दोन शब्द बोलणार आहे. सर्वांनी एक शिक्षक म्हणून त्यांच्याबद्दल खूप काही सांगितलेलं आहे, पण एक वडील म्हणून ते कुठेही कमी पडलेले नाहीत आणि तेच मी सांगण्यासाठी इथे उभी आहे. त्यांनी जवळजवळ 33 वर्ष 3 महिने 13 दिवस एवढी सेवा केलेली आहे. खरं तर आज मन वास्तवात रमत नव्हतं, सतत भूतकाळाकडे धाव घेत होतं. खरं तर आज मन वास्तवात रमत नव्हतं, सतत भूतकाळाकडे धाव घेत होतं. कारण सायकल पासून बुलोरापर्यंतचा प्रवास इतका सोपा नव्हता. कारण सायकल पासून बुलोरापर्यंतचा प्रवास इतका सोपा नव्हता. मी माझ्या डोळ्यांनी म्हणजे आमच्या घरातल्या सर्वांनीच आमच्या वडिलांचं कष्ट, त्यांची मेहनत जवळून पाहिलेली आहे. तुम्ही सर्वांनी त्यांच्यातला एक आदर्श शिक्षक पाहिला असेल, पण मी तुम्हाला सांगते, ते एक आदर्श शिक्षक आहेतच, परंतु एक आदर्श वडीलही आहेत. ते एक वडील म्हणून कुठे कधी कमी पडले नाही. त्यात माझ्या आईची त्यांना मोलाची साथ होती. ते अपरिमित कष्ट करणारं शरीर. वडील म्हणजे अपरिमित कष्ट करणारं शरीर. वडील म्हणजे काळजी करणारं मन. वडील म्हणजे अपरिमित काळजी करणारं मन. स्वतःच्या इच्छा आकांक्षा बाजूला ठेवून मुलांसाठी झटणारं अंतःकरण. वडील म्हणजे स्वतःच्या इच्छा आकांक्षा बाजूला ठेवून मुलांसाठी झटणारं अंतःकरण. माझ्या लहानपणापासून मी त्यांना प्रचंड मेहनत करताना पाहिलं आहे. त्यांच्या मेहनतीमुळेच आम्हाला चांगले शिक्षण, संस्कार आणि चांगली मूल्य मिळाली आहेत. अण्णा, जरी तुम्ही आज निवृत्त होत असलात तरी तुमची मेहनत, तुमची शिकवण आणि तुमचा आदर्श आम्हा सर्वांसाठी नेहमी प्रेरणादायी राहील. आयुष्याच्या प्रत्येक स्वप्नाची सुरुवात म्हणजे बाप. आयुष्याच्या प्रत्येक स्वप्नाची सुरुवात म्हणजे बाप. स्वतः जळून आपल्याला प्रकाश देणारी वात म्हणजे बाप. स्वतः जळून आपल्याला प्रकाश देणारी वात म्हणजे बाप. लहानपणी बोट धरून चालण्यासाठी उभं करतो तो बाप. लहानपणी बोट धरून चालण्यासाठी उभं करतो तो बाप आणि तरुणपणी जगण्यासाठी याच पायावर उभं करतो तोही बाप. तरुणपणी जगण्यासाठी याच पायावर उभं करतो तो बाप. प्रत्येक प्रॉब्लेम वरचं सोल्युशन म्हणजे बाप. प्रत्येक प्रॉब्लेम वरचं सोल्युशन म्हणजे बाप. या हाडामासाच्या कठपुतलीची दोरी म्हणजे बाप. या हाडामासाच्या कठपुतलीची दोरी म्हणजे बाप.
आव्हानांना तोंड देण्याचं धैर्य म्हणजे बाप. आव्हानांना तोंड देण्याचं धैर्य देतो बाप. जीवनाच्या लढाईत दाखवलेलं शौर्य म्हणजे बाप. जीवनाच्या लढाईत दाखवलेलं शौर्य म्हणजे बाप. दुःख अनावर झाल्यावर आलेला हुंदका म्हणजे बाप. दुःख अनावर झाल्यावर आलेला हुंदका म्हणजे बाप. त्यानंतर येणारा सुखाचा झोका म्हणजे बाप. त्यानंतर येणारा सुखाचा झोका म्हणजे बाप. ज्याच्या विश्वासाच्या बळावर आपण आयुष्याची लढाई जिंकतो, ज्याच्या विश्वासाच्या बळावर आपण आयुष्याची लढाई जिंकतो, ती एकमेव तलवार म्हणजे बाप. ती एकमेव तलवार म्हणजे बाप. या चिखल गोळ्या आयुष्याला आकार देणारा एकमेव कुंभार म्हणजे बाप. या चिखल गोळ्या आयुष्याला आकार देणारा एकमेव कुंभार म्हणजे बाप. वडिलांबद्दल बोललेले आहे, पण मला सांगायची इच्छा आहे की माझ्या पूर्ण वडिलांच्या प्रवासात माझ्या आईचाही तितकाच मोलाचा आणि महत्वाचा वाटा आहे. आज माझे वडील रिटायर होत आहेत, पण दुर्दैवाने गेल्या वर्षी माझी आई या आयुष्यातूनच रिटायर झाली. पण ती जरी नसली तरी तिचं अस्तित्व आमच्यासोबत नेहमी राहील. म्हणून मला माझ्या आईसाठी ही चार ओळी म्हणाव्याशा वाटत आहेत. आई माझी मायेचा सागर, आई माझी मायेचा सागर, हो तिने दिला जीवना आकार, हो तिने दिला जीवन आकार. नभेची चांदणी तू भासे चंद्राची कोर, नभेची चांदणी तू भासे चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन, तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन. आई देवापाशी मी ग तुला जन्मोजन्मी मागेन, आई देवापाशी ग मी तुला जन्मोजन्मी मागेन. आई वडील माझे थोर, आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, आई माझी मायेचा सागर, हो तिने दिला जीवना आकार. धन्यवाद.